तर जाल्लो आसा लसी मगे खाला आनी जाल्लो आसा स्टोरी की आमकां आसला एक इन्विटेशन, इन्विटेशन आसला जेवणाक. तर आतां आमी वचांक सुदी, पूण 2 दीस जाल्ला खळा केल्ला. राहुल इलो आनी आमचो म्हणूंक लागलो काय तरी न्यू एक्सपिरियन्स करूंक जाय. मी मागीर आनी वाट पळोवंक ना, सोमतो खळा पेटूंक तेका लायलो आनी आतां तो जाम जालो म्हणून आमी आतां पितुलो आसची. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर तशीच मागीर आमी आमची गाडी काडली आनी गेलो कोकणा सायडीन. कोकणा सायडीन म्हणजे शिरोड्या सायडीन. आनी कित्याक गेलो आनी काय आसला ती स्टोरी मी तुमकां फुडें सांगता. आनी एट the spot आमी लोकेशनाचेर आमच्या पावलेलो. सो रायट नाव आमी कोकणात पावलेलो आसो आनी राहुलय वांगडा आहा. पण कोकणाचो जो दृश्य आहा पळय तो खरोच बगी सारको आहा ना राहुल?
हय.
तूं काय म्हणटा? सो तुमकांय दाखयता
निसर्ग बरो.
अशे आडे बिडे बघ, परत येवचा येता काय ते. आनी it's every time awesome in the Konkan. Right ना आमी आतां आतां गांवतळा कोकण आनी एक असो एक मजेशीदार ट्रॅव्हल आमचो खूब बरा दिसला जिवाक. खडपी बाय मरे राहुल ना. आणि फक्त त्या सायडच्यान हो मरे बाबा माझ्या.
वयर वयर टोपार घेता मध्ये बघ, मध्ये सर्कल दिसंक जाय. वयर घे, वयर घे. हा, असं.
हा, या या या.
सकल घे.
पूण हें पळय मरे पोरा. पूण ही जी फिलींग आहा न्हू इतकी ऑसम आहा, आमी तुमकां सांगाय शकना. आनी हे आमचे सगळे भुरगे खंय गेल्ल्यात रे? जेयल्यात काय रे? आमकां दवरल्यात काय ना काय तरी. राहुल ये. बघ, मी तर सांगलेला न्हू की डोंगर चडान वचांक जाय रे म्हणून. सो हयच्यान आमकां डोंगर चडान वचोंक जाय. हा, राव थंयच राव, मी पयलीं वयता, तूं फाटल्यान राव. चल, जशी वाट दिसता तो चलत राव. हा, सुरंगी झाडां म्हणे ती फुड्यांतली मरे तुझ्या. ही पळय, ही सगळी सुरंगी झाडां. हा बाबा, जेयल्या? आमकां ठेयल्यात काय ना? हा, नाल्यार आमी वयचू ना, पयलींच सांगतो. भटाक आमी घट धरतलो आसा वय.
राहुल, तुका खरंच लागली? म्हाका लागली खरंच. तूं रावा शकते 2 मिनटां, असं काय ना. ह्या मी तुमकां सांगलां असं युनीक कित्याक तर भटाचं जेवण आतां आमी घरा जेवपाक न्हू तर एका दोंगरार जेवपाक गेलो. राहुल, what you से? आनी का हो बघा, अशी वाट आणि डोंगर चढाई चालू असा. आमचो राहुल ऍक्टर. कोकणात राहुल पयली फावट जेयते का? हा, असो पयली फावट जेयता. आणि फुडें वाघ हा, फुडें आमचो वाघ हा. हो. नर्व इल्लो. जेवण आमचं जेवण झालं, पूण वार्षिक पद्दती प्रमाणे आमी ह्या वर्षी आमी वार्षिक करतूच तोप बीन घेवन वचपाचो काम, कित्याक दोंगराळ असल्या कारणान सामायणे सकयल व्हरपाचो आसता, म्हणून आमी तळय बीन रोकडा व्हरतू वांगडा. वार्षिक पद्दती प्रमाणे राहुल आमचो ह्याक कांय तरी व्हरता, पूण मातशी घसरण आहा म्हणून मातसो निसरती आहा म्हणून मातसो भंय दिसता. मातसो स्लो वयचो येता न्हू. आनी हे फावटीचे काजी कवरले, पूण अजून काय लागांक ना आसत. आनी अशी कांय तरी वाट आसा जी आमकां ऑफ रोडींग भशेन करची येता. ऑफ रोडींग, ऑफ रोडींग, चल. हा, खंय रे? आनी हे फावटीची सुरीची झाडां फुल्लली आसत बघा. या बघा, सुरीचा झाड आणि कळो. तूच असा म्हणून माझा बरा तुझा बघ, कित्याक तुका बॅलन्स करूंक जाव. आणि हे तुमची सुपारीची झाडां आणि आमच्या भाशेन हांकां पोपळी म्हणटात. सो असा कांयतरी आमकां उतारचो येता दोंगरार असल्या कारणान. Let's go. हा, खूप मजा येयली. चल. So how was the experience? सांग बरें काय ते. हां, जेवण कसं आसलें भटाचं?
Very tasty.
Very tasty. पूण असा काहीतरी आणि असा काहीतरी तुका एक्सपिरियन्स करपाक गावताला म्हणून तूं चिंतलेलो आनी त्याय बीन असा एक नॅचरल प्लेसीर असं केव्हा चिंतूंक नासलेलो?
ना. It was possible because of you.
<laughs> So finally Nitin दादांच्या घरान पावलेलो सामान दवरपाक.
नितीन सावंत.
जर तुमकां व्हिडिओ आवडले असेल तर लायक, शेअर आणि सबस्क्राईब करूंक विसरूंक नाका आणि असोच मोग आसा न्ही.